मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन. आपल्या सर्वांच्या भगव्याला ज्यांनी धर्माची आणि आपल्या जीवाची आहुती दिली ते धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना मानाचं वंदन. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिंदे साहेबांना सुद्धा मानाचा त्या ठिकाणी मुजरा करून आपण जमलेले सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिनी, आजचा पत्रकार दिवस होतो आहे आणि या पत्रकार दिवसाच्या दिनाच्या आजच्या माझ्या तमाम पत्रकार बंधूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील, उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला माहित आहे की आपण सर्व मंडळी आज सकाळी घरातून सकाळी सात वाजता उठून बाहेर पडलेले आहेत आणि आज शुभारंभ होतो आहे तो शिवसंकल्प मिशन अठ्ठेचाळीसचा आणि आज शिवसंकल्प होतोय त्या भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, ज्या भूमीने संत वारसा जोपासला, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या खरं तर संतांनी ज्या महाराष्ट्राची उंची संपूर्ण जगामध्ये मांडली त्या संत भूमीचा वारसा घेऊन या पुण्यभूमीमध्ये आज शिवसंकल्पाचा खरं तर नारळ वाढवला जातो.